नमस्कार आणि welcome back मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम छान असे kushan cover की ज्याच्यासाठी आपल्याला काहीही जास्त एफर्ट लागणार नाही आहेत आणि एकदम कमी वेळात आणि एकदम कमी कटिंगमध्ये आपण हे सुंदर आणि छान असे kushan cover बनवणार आहोत. फॅब्रिक तर तुम्ही बघताय, मी घेतले दोन्ही फॅब्रिक हे आहेत वेल्वेटचे आणि हा आहे सिल्कचा फॅब्रिक. फॅब्रिक म्हणजे काय, फक्त याच्यामध्ये तुकडे आहेत, अख्खं कापड नाही आहे, फक्त तुकडे तुकडे आहेत. याला जोडून आपण यापासून छान असं kushan cover बनवणार आहोत. जोडायला पण हे क्रॉसमध्ये जोडावं लागणार आहे, कारण कपडा हा त्रिकोणी त्रिकोणी आहे, त्याच्यामुळे कपडा हा पण सॉफ्ट आहे. जेवढे कपडे घेतलेत सगळे मी सॉफ्ट बघून घेतले, जेणेकरून कम्फर्टेबल वाटतील. तर बघा, पहिल्यांदा आपण ह्या तुकड्यांपासूनच सुरुवात करूया. तर मी अशा प्रकारे तुकडे टाकून घेतलेत आणि याच्यासाठी मी कुशन बनवणार पण आहे, कारण कापड छोटा आहे आणि एवढा छोटा कुशन नाही आहे. तर मग या कपड्यानुसार आपण याचं कुशन पण बनवणार आहोत, म्हणजेच उशी बनवणार आहोत. तर मी आधी कट करून घेते कपडा, जसं जेवढं कुशन पाहिजे त्याच्याबरोबर मी असा कपडा ठेवून त्याच्यावरती हे कापड टाकून कट करून घेतलेलं आहे स्क्वेअरमध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याला आता उशी भरून घ्यायची. याच्यामध्ये तुमच्याकडे जर असेच कपड्याचे जर बारीक बारीक तुकडे असतील तर तेही भरा, किंवा मग उशी भरायला कापूस असेल तर तेही भरू शकता, किंवा मग हे उशी भरायचंच आहे तर ह्याने तुम्ही उशी भरून घेऊ शकता. तर मी पहिल्यांदा हे भरून घेते आणि दाखवते तुम्हाला. ह्याला जेव्हा भरताय तेव्हा असं मोकळं करून भरा, म्हणजे एकदम छान अशी मऊ उशी तयार होईल. तर उशी भरून झाली. आता यावरच्या साईडने हाताने शिलाई मारा किंवा मग मशीनने मारून घ्या. आता करूयात सुरुवात kushan cover बनवायला. तर हे मी छोटे छोटे तुकडे बनवून उरलेल्या कपड्याचे बनवून घेतले होते. तर ह्याची आपण अशा प्रकारे एक लाईन तयार करून घेतली आहे, त्रिकोण त्रिकोण करून एक साईडने शिलाई मारून ठेवून घेतली. आता हा जो त्रिकोणी कपडा होता आपला दोन साईडने एक, यावरती आपण ही जी त्रिकोणची लाईन बनवली ती अशा प्रकारे ठेवून देऊन यावरती शिलाई मारायची. जो कपडा आपण मारले ते मध्ये जाणार आहे त्यासाठी. आणि दोन्ही साईडने मला थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी दोन दोन वेलवेटचे पण त्रिकोण लावून घेतलेत आणि अशा प्रकारे याला तयार करून घेतले. आता जो त्रिकोण दुसरा उरला होता मोठा, तो याच्यावरती जॉईन करून आपल्याला ह्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्या कुशन कवरची ही समोरची साईड तयार झालेली आहे. आता पाठीमागच्या साईडला पण बरेच तुकडेच आहेत ज्याला आपण शिवून परत एक चौकोन तयार करायचा आहे. तर यालाही मी शिवून घेते आणि दाखवते. तर बघा, मागच्याही साईडने एक डिझाईनच तयार झाली आहे. तुम्ही दोन्ही साईडने परत हे यूज करू शकता. याला लावायची होती मला झीप, पण झीप नाही आहे, तर मी तोपर्यंत याला असंच ठेवून देणार आहे आणि एकच्या तिन्ही साईडने शिलाई मारून एक साईडने सोडून देणार आहे, ज्याला नंतर मी झीप लावणार आहे. तर बघा, आपलं कुशन कवर पहिलं तयार आहे. इथे झीप लावायची. बघूयात पुढचं कुशन कवर. तर हे पण जे दाखवते हे पण कुशन कवर मीच बनवलं आहे. जर याचं व्हिडिओ पाहायचा असेल तर वरती आय बटनवरती लिंक देते, तिथेही पाहू शकता. आता बघा, मी याचं वेल्वेटचे जे फॅब्रिक आहे त्याचं आपण हे बनवणार आहोत कुशन कवर. तर पहिले याचं माप घेऊया. या कुशनचं 13 बाय 13चं आहे हे कुशन. तर 13 बाय 13चं माप टाकून घ्यायचं आपल्याला कपड्यावरती. तर मी रुंदीला फक्त 13 आणि 1 इंच शिवण्यासाठी म्हणजे 14 इंच घेतले आणि लांबी जेवढी आहे तेवढी घेतली. याची लांबी सध्या तरी 28 इंच आहे. जर तुम्हाला असं कळत नसेल तर तुम्ही काय करायचं, 13चं डबल करून घ्यायचं आणि वरती 7 ते 8 इंच वरती एक्स्ट्रा घ्यायचं, 8 इंच एक्स्ट्रा घ्यायचं वरती कापड, म्हणजे सलग म्हणजेच 13चं डबल करायचं, 13 13 दुनी 26 आणि वरती 7 इंच एक्स्ट्रा टाकायचं, म्हणजे 33 इंच आपल्याला पूर्ण लांबी घ्यायची याची. आता मी माझ्याकडं कापड वाया जाणार होतं म्हणून मी जेवढी होती तेवढी ह्याची लांबी घेतली आणि वरतून जे जोडायला मी 5 इंच दुसरं कापड वरतून लावणार आहे, कारण कापड वाया जाऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी तशा प्रकारे घेतले. तुम्ही सलग 33 इंच घ्यायचं लांबीला आणि रुंदीला 13 इंच, 13 आणि 1 इंच प्लस करायचं म्हणजे 14 इंच अशा प्रकारे घ्यायचे. आणि आता दुसरंही तशाच प्रकारे कट करून घ्यायचे आपल्याला कापड. हे थोडंसं वेल्वेट स्ट्रेचेबल आहे, हे वेल्वेट फाकतं आहे, जर त्यासाठी तुम्ही असलं वेल्वेट जर घेणार असाल तर तुम्ही ह्याची माप थोडीशी ॲक्युरेटच घ्या, कारण हे फाकतं आहे आणि नंतर कुशनला तुमच्या ह्याचं ढिल्ली होऊन जाईल. तर बघा, पहिलं कुशन कवर आपण शिवून घेणार आहोत. पहिलं आपण जे एक्स्ट्रा कापड दुसरं घेतलं होतं त्याला अटॅच करून घेणार आहोत, एक सलग 33 इंचाचं करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे शिलाई मारून घेणार आहे आणि शिलाई मारून झाली आहे. एक्स्ट्राचं जर निघालं असेल तर कट करून घ्या आणि दोन्ही साईडने अशा प्रकारे दुमडून शिलाई मारून घ्यायची आहे, कारण ह्याला आपण अस्तर वगैरे अजिबातही काही वापरणार नाही आहोत. डायरेक्ट आपल्याला ह्याला kushan cover तयार करायचे. अशा प्रकारे दुमडून ह्याला दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे आणि बस kushan cover तयारच होऊन जाईल. परत एक दोनच शिलाई मारल्या की आपलं kushan cover तयार होतं. बघा आता जे लांबीच्या मध्ये कपडा लांबीला धरायचा आहे आणि त्यानंतर 13 इंच अशा प्रकारे एक खून करायची आणि त्यानंतर कपडा अशा प्रकारे पकडून जो खालच्या साईडने जेवढा उरतो तेवढा त्याच्यावरती टाकून द्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता तशाच प्रकारे आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि बस आता या साईडने एक शिलाई आणि या साईडने एक शिलाई आणि kushan cover तयार आहे. शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे शिलाई मारून घेतलेली आहे. कुठेही कट किंवा झिप किंवा काहीही लागणार नाही. एकदम छान असे kushan cover तयार होतील. ना अस्तर लागणार आहे, ना चेन लागणार आहे, ना कटिंगची जास्त झंझट आहे. तर बघा अशा प्रकारे आता ह्याला सोयीचं करून घेतलं की बस झालं तुमचं kushan cover तयार आहे. अशाच प्रकारे आता आपण जे दुसरं वेल्वेटचं कट केलं होतं तेही शिवून घेऊ. आणि हे बघा अशा प्रकारे शिवून घेते दुसरं पण आणि तुम्हाला दाखवते की कसे वाटतात आपले कुशन कव्हर्स. तर बघा हे पहिलं kushan cover आहे ज्याचं आपण कुशन बनवून त्याला घालून दाखवले. झिप नाही लावली अजून, झिप जेव्हा आणेल तेव्हा लावून टाकेल इथं. आणि बघा किती सुंदर दिसते. दुसरं kushan cover हे आहे वेल्वेटचं. एकदम छान असे kushan cover होतात, दिसायलाही एकदम सुंदर दिसतात, चकचक छान चमचमीत दिसतात आणि धुवायलाही सोपे आणि घाणही होत नाहीत आणि एकदम वापरायलाही मऊ मऊ छान असतात. कापड जेव्हा निवडताय तेव्हा मऊच निवडा. हे झाले दोन, तिसरं अशा प्रकारे आहे.
यालाही झिप वगैरे काही लागणार नाही. दोन्ही वेल्वेटचे सेमच बनवलेत. तर बघू शकताय आपलं तिसरंही kushan cover एकदम तयार आहे आणि किती सुंदर असे दिसत आहेत. तर तुम्हाला जर बनवायचे असतील तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. जर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर अजूनही चॅनलवरती व्हिडिओज आहेत, तिथे जाऊन नक्की चेक करा. अजून एक कुशन कव्हरचा व्हिडिओ आहेत, एक दोन आहेत, तेही तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.